पुणे जिल्हा खरं तर आज आपण पाहिला तर जवळपास 80 लाखाहून अधिकची लोकसंख्या असलेला जिल्हा आहे आणि त्यातच माझा मावळ मतदारसंघ आहे. या मावळ मतदारसंघामध्ये अनेक पर्यटक येत असतात, अनेक नागरिक उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं स्थलांतरित होऊन स्वतःचं घर घेऊन या ठिकाणी राहत आहेत. एका बाजूला मुबलक पाणी असल्यामुळं शेती प्रधान असलेला तालुका देखील आमचा ओळखला जातो आणि मावळ तालुक्यातील पर्यटनाला चालना मिळावी याकरता विविध उपक्रम त्या ठिकाणी आम्ही उभे करण्याचा प्रयत्न करतोय किंवा वेगवेगळे प्रकल्प देखील या निमित्तानं उभे करतोय. परंतु अध्यक्ष महोदय, गृह विभागाला या निमित्तानं मी सांगू इच्छितो की मागील पंचवार्षिकच्या काळामध्ये आम्ही सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आलेल्या प्रत्येक नागरिकाला सुरक्षितता मिळावी किंवा ते सुरक्षित असले पाहिजे याकरता वडगाव शहर असेल, लोणावळा शहर असेल किंवा इतर भागात देखील अनेक पोलीस स्टेशनची उभारणी केली. त्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणच्या पोलीस चौक्या देखील उभ्या करण्याचा आम्ही प्रयत्न केला. परंतु अध्यक्ष महोदय, कालच मी राज्याचे राज्य गृहमंत्री यांचं देखील मनोगत ऐकलं. त्यांनी नवीन AI टेक्नॉलॉजीप्रमाणे चांगल्या पद्धतीने CCTV कॅमेरे बसवण्याचा हातामध्ये घेतले. परंतु आपण CCTV कॅमेरे बसवत असताना फक्त शहरी भागात किंवा मुख्य शहरं जी आहेत राज्यातली त्या पुरताच विचार न करता ग्रामीण भागात किंवा ज्या ठिकाणी पर्यटक मोठ्या संख्येने येतात अशा ठिकाणी देखील आपण CCTV कॅमेरे बसवले पाहिजे अशी माझी मागणी आहे.